नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. महायुतीच्या मुख्यमंत्र्यांचा शपथविधी कधी? केसरकर यांनी सांगितला केव्हा आहे मुहूर्त. गेल्या काही दिवसांपासून महाराष्ट्रातील नव्या मुख्यमंत्र्यांचा शपथविधी कधी होणार याकडे सर्वांचंच लक्ष लागलंय. त्यातच आता शिंदे गटाचे नेते दीपक केसरकर यांनी महायुतीच्या मुख्यमंत्र्यांचा शपथविधी कधी होणार, सत्ता स्थापनेचा दावा कधी केला जाणार यावर भाष्य केलंय. सध्या चांगला मुहूर्त नाही, येत्या 2 तारखेपासून चांगले मुहूर्त आहेत असं दीपक केसरकर यांनी म्हटलंय. यामुळे 2 डिसेंबर नंतर नव्या मुख्यमंत्र्याचा शपथविधी होऊ शकतो असं बोललं जात आहे. येत्या 2 तारखेपर्यंत कोणताही चांगला मुहूर्त नाही, सध्या मुहूर्त नाही. 2 तारखेनंतर जेव्हा चांगला मुहूर्त असेल तेव्हा सरकार स्थापन होईल. 2 डिसेंबर नंतर कधी सरकार स्थापन होऊ शकतं. पंतप्रधान नरेंद्र मोदी, केंद्रीय गृहमंत्री अमित शाह आणि सगळ्या राज्याचे मुख्यमंत्री असे अनेक लोक या शपथविधीसाठी उपस्थित राहू शकतात. त्यांच्या सुविधेप्रमाणे सगळं ठरवलं जाईल असं दीपक केसरकर म्हणाले. एकनाथ शिंदेंचं केंद्र सरकारसोबत चांगले संबंध आहेत, त्यासोबतच नरेंद्र मोदी आणि अमित शहांसोबतही चांगले संबंध आहेत. शिंदे साहेबांचा योग्य सन्मान ठेवला जाईल असं दिल्लीतून सांगण्यात आलंय. आम्हाला तेवढं पुरेसं आहे. त्यांचा सन्मान म्हणजे आमच्या सगळ्यांचा सन्मान आहे. एवढं बहिणीचं प्रेम आजपर्यंत कुणालाही मिळालं नाही. लाडकी बहीण त्यांचा ड्रीम प्रोजेक्ट होता, असा अनेक योजना केलेल्या आहेत असंही दीपक केसरकर यांनी म्हटलं.
मुहूर्त नाही आहेत. आपण शेवटी भारतामध्ये राहतो, इथं प्रत्येक गोष्टीला महत्त्व दिलं जातं. 2 तारीखपासून चांगले मुहूर्त सुरू होतात, होईल, का काळजी करता? 2 तारीख नंतर कधीही सरकार स्थापन होऊ शकतं. हा शेवटी मुख्यमंत्र्यांनी आणि शेवटी महाराष्ट्र हे भारतातलं आघाडीचं राज्य आहे. सगळ्या राज्याचे मुख्यमंत्री येणार, स्वतः पंतप्रधान येऊ शकतात, स्वतः या ठिकाणी आपले होम मिनिस्टर येऊ शकतात, केंद्रीय अनेक लोक येणार. मग ते येणार त्यावेळेला त्यांच्या कन्व्हिनियन्सप्रमाणे ती तारीख ठरवली पाहिजे.